जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय भंडारा येथे 25वा कारगिल विजय दिवस कार्यक्रम साजरा करण्यात आला. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय भंडारा येथे दिनांक 26 जुलै 2024 रोज शुक्रवारला दुपारी 1 वाजता 25वा कारगिल विजय दिवस कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी भंडारा आशा पठाण ह्या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग भंडारा जिल्हाध्यक्ष पवन मस्के, तसेच भंडारा जिल्ह्यातील कारगिल युद्धात सहभागी झालेले माजी सैनिक कप्तान मिलिंद धारगावे, माजी सुभेदार मेजर रामचंद्र कारेमोरे, तसेच जिल्ह्यातील वीरपत्नी, वीरमाता, माजी सैनिक सदर कार्यक्रमास उपस्थित होते. आशा पठाण, अप्पर जिल्हाधिकारी भंडारा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मे 1999मध्ये काश्मीरमधील कारगिल येथे झालेल्या लढाईमध्ये भारतीय सैनिकांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि मर्यादित संसाधनांमध्ये विजय मिळविले. हा जरी विजय असला तरी त्यांनी देशाच्या रक्षणार्थ प्राणार्पण केले. अशा वीर जवानांच्या कुटुंबांनी त्यांचे प्रियजन हरपले आहे. ही तेवढीच दुःखाची बाब आहे. अशा कुटुंबांचे आणि माजी सैनिक यांच्या जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे त्यांचे प्रश्न सोडविणे ही आपली सामुदायिक जबाबदारी आहे. तरी सैनिकांचे जिल्हा पातळीवरील किंवा राज्य अथवा केंद्रशासन पातळीवरील कामे तातडीने निकाली काढण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि समस्यांचे निरसन केले जाईल, असेही त्यांनी सांगितले. भारत मातेच्या रक्षणार्थ शहीद झालेल्या वीर जवानांना सदैव स्मरण करावे, असे प्रतिपादन यावेळी काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार भंडारा जिल्हाध्यक्ष पवन मस्के यांनी केले. कार्यक्रमाचे आभार अरुण दहेकर, वरिष्ठ लिपिक, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबाबत कार्यालयातील कर्मचारी सुरेश घनमारे, विनोद लांजेवार, ज्ञानेश्वर आंभोरे, हटवार आणि सफाई कर्मचारी मयूर गोंडाने यांचे अभिनंदन केले.